अशा प्रकारे जर तुम्ही व्हिडिओ बनवले तर तुमच्या व्हिडिओला कधीच व्ह्यू येणार नाही. अशा प्रकारे जर तुम्ही व्हिडिओ बनवत राहिला तर यूट्यूबकडून तुम्ही कधीच पैसे कमवू शकणार नाही किंवा अशा प्रकारे जर तुम्ही व्हिडिओ बनवले तर यूट्यूब तुम्हाला पैसे देणार नाही, तुमचा चॅनल कधीच मॉनिटाईज होणार नाही, झाला तरी डिमॉनिटाईज तो होऊ शकतो. जर तुम्ही अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवले तर तुम्हाला कधीच व्ह्यू येणार नाही, तुम्हाला यूट्यूबमधून तुम्ही कधीच पैसे कमवू शकणार नाही. जे ध्येय तुम्ही घेऊन आलेलं असाल यूट्यूबवरती का आपण जे आहे 4 ते 6 महिन्यामध्ये आपण यूट्यूबवरून प्रचंड प्रकारात पैसे कमवू. हो, खूप सारे लोक जे आहेत त्यांनी 4-4 महिन्यामध्ये, 3-3 महिन्यामध्ये चॅनल मॉनिटाईज करून आपला स्वतःचा चॅनल मॉनिटाईज करून त्यांनी 2-2, 3-3 ID खोललेले आहे. ते भरपूर प्रमाणात पैसे देखील इथं कमवत आहे. परंतु आत्तापर्यंत ही लिंक आपल्याला लागत नाही का यूट्यूबवरतून कसे पैसे कमवायचे आणि हे पैसे कसे येणार, चॅनल ओपन कसा करायचा. तुमच्याकडे 8-10 हजाराचा मोबाईल जरी असेल तरी देखील तुम्ही यूट्यूबवरती बक्कळ प्रमाणात पैसे कमवू शकतात. मोबाईल तुम्हाला चांगलाच पाहिजे किंवा तुमच्याकडे कॅमेराच चांगला पाहिजे अशा गोष्टींची काहीच गरज नाही आहे. तुम्ही जर कंटेंट ठरवलं, समजा कंटेंट म्हणजे तुम्ही एखादा जर विषय ठरवला आणि त्या विषयानुसार जर तुम्ही काम करायला सुरुवात केली न हारता, हो, कंटेंट प्रत्येक व्यक्तीचा बदलतो, इथे प्रत्येक व्यक्तीचा कंटेंट बदलतो. कुठलीच व्यक्ती अशी नाही आहे का ती कंटिन्यू सालोसाल एका कंटेंटवरती काम करते नाही. जर एखाद्या व्यक्तीचा रेसिपी चॅनल असेल तर ती काही दिवसांनी बरोबर क्राफ्ट टाकायला सुरुवात करते. असे बोटावर मोजण्या इतके लोक आहे का जे त्यांचा कंटेंट जो आहे तो कंटिन्यू तोच चालतो. परंतु सामान्य माणसाचा कंटेंट जो आहे, ज्या कंटेंटवरती आपण अभ्यासच केला नाही आहे, आता इथून पुढे कसं काय टाकायचे. समजा रेसिपी चॅनल तुमचा असेल तर आज जी वांग्याची भाजी टाकली आहे किंवा उद्या बटाट्याची भाजी टाकली आहे किंवा परवा मग वांगे बटाट्याची भाजी टाकायची आहे, अशा पद्धतीचे कंटेंट तयार करणं म्हणजे पूर्ण अभ्यास पूर्ण कंटेंट तयार करून जे लोक व्हिडिओ बनवतात त्यांचे एकच कंटेंट राहतो. परंतु अगोदर पूर्ववत कुठलीही तयारी नाही आहे आणि आपण जर कंटेंट तयार केलेलाच नाही आहे आणि त्याच्यावरती जर आपण काम करत आहे तर आपले चॅनल जो आहे तो रन होत नाही, आपल्या चॅनलवरती आपण इन्कम करू शकत नाही, कारण आपल्याला कुठलाही कंटेंटचा अभ्यास आपल्याकडे नसतो. पूर्ण अभ्यास करून म्हणजे पूर्ण तुम्ही विषय समजून घेऊन त्याच्यावरती डेली जर काम केलं, समजा उद्या जो व्हिडिओ तुम्हाला बनवायचा आहे, उद्या जो व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचा आहे तो आजच त्याची तुम्ही जर पूर्वतयारी केली आणि पूर्वतयारी करून जर तो व्हिडिओ तुम्ही एडिट करून त्याचं थंबनेल लावून तो जर आदल्या दिवशीची जर पूर्वतयारी करून तुम्ही जर व्हिडिओ अपलोड केला तर तुमचा चॅनल जो आहे तो व्यवस्थितरित्या चालू शकतो.
परंतु हे असं करत असताना तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला जॉब सोडायची गरज नाही आहे. कारण बरेच लोक जे असतात ते म्हणत असतात का यूट्यूबवरती म्हणजे काम करण्यासाठी ते स्वतःचा जॉब सोडून आलेले असतात. तर असं काही नसतं, कारण जे आपलं हातातलं आहे ते कधीही सोडायचं नसतं. जेव्हा तुम्हाला फिक्स तुमचं जी इन्कम आहे ती चालू होईल, 4 महिन्याने, 6 महिन्याने, वर्षाने, 2 वर्षाने, त्यानंतर तुम्ही जॉब सोडला तर काही हरकत नाही. परंतु यूट्यूबवर काम करण्यासाठी तुम्हाला जॉब सोडण्याची गरज नाही आहे. कारण बऱ्याच वेळेला असं होतं का जर तुमचा चॅनल चालला तर ठीक आहे, बरेच लोक पैसे घालून चॅनल चालवतात, म्हणजे मोठे मोठे डेकोरेशन करून मोठे मोठे किचन उभे करतात, मोठं मोठं सेटअप उभं करतात, परंतु त्यांचे जे चॅनल आहे तो चालत नाही, त्यांना व्ह्यू येत नाही. मग अशा प्रसंगी काय होतं, आपला गेम जो आहे तो फसून जातो. मग गेम फसल्यानंतर काय होतं, आपल्या हातामध्ये जर सर्व्हिस असेल, आपला त्याच्यावरती उदरनिर्वाह जर चालू असेल तर आपण दोन्हीकडून हात धुवून बसत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जर काम करायचं असेल यूट्यूबवरती तर ते पार्ट टाईम म्हणून करा. म्हणजे आज व्हिडिओ काढला तर तुम्ही एडिटिंग वगैरेला जर तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला छंद असेल तर त्या पद्धतीनं तुम्ही तो चॅनल काढून तो तुम्ही ग्रोथ करू शकतात. परंतु हातातलं सोडून तुम्ही अजिबात यूट्यूब चॅनलवरतीच पैसे कमवायचे आहे किंवा भरभक्कम तुमचा एखादा जर तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट केलेली असेल किंवा पैसे तुमच्याकडे असतील तर तुम्ही काम सोडायला हरकत नाही. मग तुम्हाला जर असं पक्कं असेल का यावरतून आपण पैसे मिळवूनच राहू तर तुम्हाला हरकत नाही तुमच्या हातातला जॉब सोडायला. परंतु माझं तर वैयक्तिक असं म्हणणं राहील का ह्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला यूट्यूब चॅनल सुरू करण्यासाठी आपण जॉब हातातला सोडणं मला तरी वाटत नाही का हे अशा गोष्टी करायला पाहिजे म्हणून. दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो कंटेंट आहे त्याच्यावरती आपण अभ्यास केला पाहिजे, म्हणजे त्याच्यावर आपण विचार केला पाहिजे तो कंटेंट कसा बनवायचा आहे, तो व्हिडिओ कसा बनवायचा आहे, त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी दाखवायच्या आहे, या गोष्टी आपण अगोदरच ठरवून ठेवलेल्या पाहिजे. अगोदर ठरवून ठेवलेलं पाहिजे म्हणजे एक तुम्हाला उदाहरण देते. समजा एखादी वांग्या बटाट्याची भाजी आपल्याला दाखवायची आहे तर तिचे म्हणजे कशा पद्धतीनं आपण ती दाखवली गेलेली पाहिजे. या अगोदर 1-2 व्हिडिओ तुम्ही इतर लोकांचे पण बघा का त्यांनी ते कसे अपलोड केलेले आहे. समजा एखादा ब्लाऊज कट करत आहे, तुम्हाला मेन भाग जर तुम्हाला तो दाखवायचा असेल तर तो कशा पद्धतीनं तुम्ही दाखवला पाहिजे. बाकीचे जे काही टेलर असतात त्यांचे पण यूट्यूब चॅनल असतात तर ते तुम्ही बघितले. समजा मोठे मोठे एडिटर त्यांनी लावलेले असतात, कधीकधी जर चॅनल ग्रोथ झाला चांगला तर त्यांनी एडिटर ठेवलेले असतात, तर मग ते एडिटर कसे एडिटिंग करून आणि कसे तुम्हाला ते प्रेझेंट करून दाखवतात, ते ब्लाऊजचं कुठला भाग दिसला पाहिजे किंवा कुठला भाग कटिंग करताना नाही दिसला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अगोदर तुम्ही एखादा छोटा व्हिडिओ जो आहे तो बघितला पाहिजे, त्यानंतरच तुम्ही व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला पाहिजे. आता राहिली गोष्ट बाकीच्या गोष्टी ज्या आहे म्हणजे स्क्रिप्ट लिहिणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही बॅक कॅमेरा असतात आणि तुम्ही एखादी रेसिपी दाखवतात किंवा ब्लाऊजचं कटिंग दाखवतात किंवा एखादं क्राफ्ट तुम्ही दाखवत आहे तेव्हा तुम्ही स्क्रिप्ट लिहिणं फार गरजेचं आहे. कारण जर तुम्ही स्क्रिप्ट लिहिलं तर तुम्हाला ते स्टेप बाय स्टेप बोलता येईल, व्यवस्थित सांगता येईल. जर तुमच्याकडे स्क्रिप्ट लिहिलेलं नसेल तर आपण बोलण्यामध्ये अडखळतो. बरेच लोक जे आहे त्यांना सवय झालेली असते का कुठला मुद्द्यावरती कंटिन्यू बोलायचं आहे, परंतु 99% लोकांकडे स्क्रिप्ट लिहिलेलं असतं आणि या स्क्रिप्ट थ्रो जर तुम्ही व्हिडिओ बनवला तर निश्चित सांगते मी, तुमचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण सगळं ज्या व्हिडिओमध्ये काय काय केलेलं आहे ते सगळं स्टेप बाय स्टेप जर तुम्ही लिहून काढलं आणि त्या पद्धतीनं जर तुम्ही बोलत राहिला, व्हिडिओ चालू करून व्हॉइस ओव्हर केला तर निश्चितच तुमचा व्हिडिओ व्हायरल गेल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीच्या व्हिडिओला व्ह्यूसुद्धा जास्त येतात, अशा पद्धतीच्या व्हिडिओ अर्निंगसुद्धा जास्त होते. बरेच जे कंटेंट असतात, जे कॉमेडी कंटेंट असतात ते लोकंसुद्धा स्क्रिप्ट अगोदर काढतात. एक एक व्हिडिओ बनवण्यासाठी बराच वेळ ते खर्च करत असतात. त्यानंतर तो 1 मिनिटाचा व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ असू दे किंवा कुठलाही व्हिडिओ असू दे, तो बनला जातो. त्याच्यामुळे यूट्यूबवरती काम करणंसुद्धा आपण इतक्या दिवस आपण म्हणत होतो का पार्ट टाईम जॉब आहे, परंतु हा जॉब पार्ट टाईम नाही आहे, हा फुल टाईम वर्क आहे हे. आणि हे फुल टाईम वर्क जे आहे ते आपण करत असताना आपल्या हातातला जॉब आपण सोडायचा नाही आहे, कारण इथे मेहनत खूप आहे, खूप. आणि जर तुमचा बस बसला नाही, जर तुम्ही खूप चांगलं कंटेंट बनवलं आहे, डेली तुम्ही व्हिडिओ पण टाकत आहेत, पण तुम्हाला व्ह्यू येत नाही किंवा व्ह्यू आले, माझ्यासारखे व्ह्यू आले, परंतु व्ह्यू येऊनसुद्धा जर तुम्हाला इन्कम त्यातून येत नसेल तर घाबरायची काहीच गरज नाही. चॅनल मोनिटाईज आहे किंवा चॅनल मोनिटाईज नाही आहे याची काहीही गरज नाही. हल्ली बाजारामध्ये खूप अशा गोष्टी आहे ज्या करण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल, त्याचं जर तुम्ही बाजारातल्या वस्तू ज्या आहेत त्या विकायला जर तुम्ही समजा आणल्या आणि त्याचे छोटे छोटे जर व्हिडिओ काढून तुम्ही अगोदर शॉर्ट व्हिडिओ टाका त्या वस्तूंचे, त्याच्यानंतर तुम्ही लाँग व्हिडिओ टाका. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे मार्केटमध्ये आहे एक स्वतःचा ब्रँड तयार करू शकता. हा जो ब्रँड आहे तुमचा हा तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. आता बाजारामध्ये खूप अशा वेगवेगळ्या प्रकारच्या नाकातल्या नथ आहे किंवा इमिटेशन ज्वेलरी आहे किंवा अशा सोन्यासारख्या दिसणाऱ्या ज्या दागिने आहे ते दागिन्यांची जी आता फॅशन निघालेली आहे ते तुम्ही ऑनलाईन सेल करू शकतात किंवा कपडे आहे किंवा त्यानंतर घरामध्ये सजावटीचं सामान जे असतं, बऱ्याच बायका ज्या आहे त्या याच्यामध्ये खूप हुशार असतात. कशामध्ये? क्राफ्टमध्ये खूप हुशार असतात. म्हणजे टी होल्डर किंवा कॅन्डल होल्डर या असे म्हणजे मेणबत्ती होल्डर वगैरे असं ते बनवत असतात किंवा आयफोन होल्डर किंवा मग रिमोट होल्डर अशा वस्तू वेगवेगळ्या होल्डर बनवत असतात किंवा मग डिझाईनचे जे आहे डिझाईनचे ते उलनचे होल्डर असे वगैरे बनवत असतात. तर माझं असं म्हणणं आहे का जर तुम्ही 5-50 जर तुम्ही बनवले आणि जर त्याचं व्हिडिओ तुम्ही डेली जर याच्यावरती टाकत राहिला तर निश्चितच तुम्हाला याच्यामध्ये यश आल्याशिवाय राहणार नाही. असं नाही आहे का यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले आणि यूट्यूबच्या व्हिडिओमार्फतच तुम्हाला पैसे आले पाहिजे, असं नाही आहे. यूट्यूब चॅनल मॉनिटाईज जरी तुमचा नसेल तरी देखील तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये पैसे जे आहे ते तुम्ही यूट्यूबवरतून मिळवू शकतात. तर अशा प्रकारचं मार्केटिंग करून तुम्ही पैसे कमवू शकतात. कपडे आहे, वेगवेगळे गाऊन आहे, वेगवेगळ्या नाईटी आहे, वेगवेगळे कानातले आहे, नाकातल्या नथ आहे, सोन्याची ज्वेलरी आहे किंवा गिफ्ट आहे. छोटे छोटे गिफ्ट असतात, ते गिफ्टसुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने पॅकिंग करून त्याची सेलिंग तुम्ही करू शकता. देवाचे गिफ्ट असतात किंवा इतर वेगवेगळे गिफ्ट असतात, त्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने सेलिंग करू शकता. तर प्रत्येक शहरामध्ये हल्ली प्रत्येक शहरामध्ये होलसेल मार्केट असतं. त्या होलसेल मार्केटला एक तुम्ही चक्कर मारा फक्त, तिथे तुम्हाला अशा खूप साऱ्या आयडिया मिळतील का ते ऑनलाईन प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही खेडोपाडी गावागावामध्ये विकू शकतात. जर तुम्हाला यूट्यूबविषयी काही माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला त्यावरती व्हिडिओ बनवून नक्की सांगेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.